वळूयात पुढच्या बातमीकडे. नगरमधून एक महत्त्वाची बातमी हाती येते. अहमदनगरमध्ये ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजाराम भापकर गुरुजी यांच्यावरती गावातील गुंडांनी हल्ला केलाय. गावात दारूबंदीचा प्रचार केल्याच्या रागातून ही मारहाण झाल्याचं समोर येत आहे. शनिवारी सकाळी गावात हा हल्ला करण्यात आला, ज्याच्यामध्ये भापकर गुरुजींच्या पायाला दुखापत झाल्याची माहिती मिळते. पांडुरंग आमचा प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतोय. पांडुरंग, नेमका प्रकार कधी काय घडला आणि भापकर गुरुजींची प्रकृती सध्या कशी आहे?
रेश्मा, ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना म्हणावं लागेल, कारण भापकर गुरुजींचं योगदान आपल्याला सर्वांनाच माहिती आहे.
हो.
भापकर गुरुजींनी गुंडेगावचा जो काही विकास आहे तो विकास करण्यासाठी स्वतःची पदरमोड करून गावातील अनेक किलोमीटरचे रस्ते गुरुजींनी पदरमोड करून तयार केले होते. या संदर्भात त्यांना अनेक वेळा विरोधही झाला आणि त्यानंतर त्यांच्या यशाचं चीज म्हणून गावामध्ये गुंडेगाव ते पुणे ही बसही सुरू करण्यात आली होती आणि या संदर्भामध्ये एबीपी माझानं गुरुजींचा सन्मानही केला होता.
हम्म. हो. हो.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांची दखल घेतली, पण अशा एका आदरणीय व्यक्तीवरती मात्र गावातील गावगुंडांनी हल्ला केलेला आहे आणि यामध्ये गुरुजींच्या पायाला दुखापत झालेली आहे. या संदर्भात गुरुजींशी आपण चर्चा केली तेव्हा गुरुजी तालुका पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि फिर्याद देण्याचं काम सुरू आहे.
हम्म हम्म.
गुरुजींच्या पायाला आणि कमरेला मार लागलेला आहे.
हम्म.
गावात जे गुरुजींनी दारूबंदीचं एक नवीन अभियान सुरू केलं होतं, कारण गुरुजींची भूमिका होती गाव सुधारायचं असेल तर गावातली दारूबंदी झाली पाहिजे आणि याच भूमिकेतून त्यांनी गावामध्ये दारूबंदीसाठी प्रयत्न सुरू केला होता.
बरं.
मात्र गुरुजींच्या या उपक्रमातून काही लोकांना त्यांचे जे आर्थिक हितसंबंध गुंतले होते त्यामुळे त्या आर्थिक हितसंबंध बंद होणार होते आणि त्यामुळेच गावातील गुंडांनी सकाळी गुरुजींना धरून त्यांना ढकलून दिलं आणि ढकलून दिल्यानंतर लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे आणि यामुळे गुरुजींच्या कमरेला पायाला दुखापत झालेले आहे, गुरुजींचा पाय सुजलेला आहे. एक तर गुरुजींचं वय पण झालेलं आहे आणि त्यांना चालण्यास पूर्वीच अडचण येत होती आणि त्यात पुन्हा ही मारहाण झाल्यामुळे आता म्हणजे जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.
हम्म.
कारण एका व्यक्तीला आदरणीय व्यक्ती असलेला जर समाजसेवकाला जर मारहाण होत असेल तर आम जनतेला दारूबंदी करण्यामध्ये किती अडचण येत असेल असा प्रश्न निर्माण होत आहे.
निश्चित. हम्म.
या संदर्भात गुरुजींशी आपण चर्चा केली, गुरुजींनी सांगितलेलं आहे की या संदर्भात मी तालुका पोलीस ठाण्यामध्ये आता फिर्याद देत आहे आणि मला बेदम मार.
बरं. नक्कीच पांडुरंग, तेव्हा लवकरात लवकर ही तक्रार दाखल करण्यात येईल. मात्र एखाद्या आदरणीय आणि ज्येष्ठ व्यक्तीला अशा पद्धतीने मारहाण करणं खरंच लाजिरवाण आहे. पांडुरंग, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.